रामेश्वर साटलेवाडी हा संघ उपस्थित झालेला वेळेत उपस्थित राहिल्याबद्दल आपलं या आयोजकांच्या वतीनं आणि मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. नक्कीच प्रेक्षकांना सुद्धा विनंती आहे, प्रत्येकानं या स्पर्धेच्या ठिकाणी यायचंय. थोड्याच वेळात आज केवळ तीन सामने खेळवले जाणार आहेत, दोन सेमीफायनलचे सामने आणि एक अंतिम सामना, असे एकूण तीन सामने
मी शॉर्ट्स काढतो, तू पूर्ण व्हिडिओ
तीन सामने या ठिकाणी आपण खेळवणार आहोत.
उभाच काढू ना शॉर्ट्स.
झरेवाडी संघ आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. झरेवाडी
झरेवाडी.
ओके,
तेच म्हटलं हे दोघं पण आहे.
हॅलो हॅलो, आता आवाज द्या, आवाज. चला आपण पहिला सामना पहिला सामना होणार आहे. पहिला सेमीफायनलचा सामना रामेश्वर साटलेवाडी वर्सेस झरेवाडी असा दोन संघादरम्यान हा पहिला सामना होतोय. हॅलो साऊंड मेकर करा ना. हॅलो, साटलेवाडी संघाच्या बाजूनं ट्रिपल झाला. या ठिकाणी नाणेफेकीचा कौल होतोय आणि प्रथम मैदान स्वीकारलं जात आहे. एक जबरदस्त सेमीफायनलचा सामना या ठिकाणी या मैदानावर रसिक प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर लगेचच दुसरा सेमीफायनलचा सामना होणार आहे. तो एका बाजूला लवले संघ आणि दुसऱ्या बाजूला असणार आहे तो आरवली. दहा दहा मिनिटांचा एकूण सामना ओंकार वीस मिनिटांचा असणार आहे. या सामन्यात पंच म्हणून कामगिरी करतायत ओंकार लोध, अतिशय नावाजलेले असे पंच. आणि
लक्ष ठेवायचा.
सचिन जठ्यार, वेळाधिकारी म्हणून रोशन, थर्ड रेड साठी प्रकाश जाधव आणि मी समालोचक मिलिंद शिंदे. लाईनमन तयार, प्रेक्षक तयार, पंच तयार, खेळाडू तयार, मान्यवर तयार, गुणलेखक तयार आणि समालोचक तयार. सामन्याला सुरुवात. सेमीफायनलचा सामना आहे. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या पारितोषिकाचा मानकरी संघ कुठला होणार आहे हे थोड्याच वेळात आपल्याला या मैदानावर बघायला मिळणार आहे. एका बाजूला अभि आहे, बाबू आहे, दुसऱ्या बाजूला सौरभ आहे आणि सुयश आहे, तर नवनीत सुद्धा आहे. बघूया हा सामना एक रंगतदार अवस्थेत निश्चितपणे रसिक प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. पहिलं पारितोषिकाचं नाव कोण करणार आहे, दुसऱ्या पारितोषिकाचा मानकरी कुठला संघ होणार आहे, तिसऱ्या पारितोषिकाचा आणि चौथ्या पारितोषिकाचा मानकरी कुठला संघ होणार आहे, निश्चित वेळेत आपल्याला काही वेळात या सामना आपल्याला स्पर्धेला बघायला मिळणार आहे. दरम्यान सौरभ ज्याने पहिल्या कालच्या दिवशी एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलं होतं आणि बरेचसे सामने आपल्या बाजूने खेचून आणण्यात यश मिळालं होतं, असा सौरभ. सामन्यातील पंच ओंकार आहे, सचिन आहे, अतिशय नावाजलेले असे पंच आहे. पुन्हा एकदा आता मात्र हा सुद्धा एक उंचपुरा असा चढाईपट्टू आहे. दोन दोन एक दोनचा फुलां संघ असताना, साथी खेळाडू मैदानात असताना आता मात्र दोन्ही संघांसाठीचा हा सामना महत्वाचा आहे. त्यामुळे चुका होणं अपेक्षित नाहीये दोन्ही संघांकडून, कारण दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ असे संघ आहे, अतिशय नावाजलेले असे संघ आहे आणि मजल दर मजल करत इथवर पोहोचलेले संघ आहे. प्रथम विजेत्या संघाबरोबर जो सेमीफायनल मध्ये जो संघ पराभूत झालेला असेल त्या संघाला तृतीय पारितोषिक देण्यात येईल आणि उपविजेत्या संघाबरोबर जो संघ सेमीफायनल मध्ये पराभूत झाला असेल त्या संघाला चौथं पारितोषिक देण्यात येईल. चारही संघांनी नोंद घ्यायची आहे. जाऊया सामन्याकडे. सौरभ निदान रेषा पार करतोय. दहा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. ही मात्र डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. पहिल्या दोन चढाया निष्फळ झाल्यामुळे आता मात्र या रेडमध्ये अभिला थोडीशी कसरत करावी लागणार आहे, कारण जो प्रतिस्पर्धी संघ आहे हा डिफेन्समध्ये माहीर असणार असा संघ आहे. बघूया अभि चढाईसाठी सज्ज होतोय आणि या ठिकाणी मात्र बघूया किती गुण अभिला प्राप्त होणार आहे. चार गुण आहे. एक जबरदस्त रेड केलेली आहे.
एक नंबर
एक मिनिट
लाईनीत बसून घ्या.
आणि सामन्याला सुरुवात. डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. पहिल्या दोन चढाया निष्फळ झाल्यामुळे आता मात्र या खेळाडूला सुद्धा कसरत करावी लागणार आहे. अभिनं मागची थर्ड रेड अशी केली होती की चार गुणांकन प्राप्त केले होते. आता मात्र या छोट्याशा खेळाडूला थोडीशी कसरत ही नक्कीच करावी लागणार आहे, कारण समोर एक प्रचंड असं आव्हान उभं आहे.
एक बोनस गुण आहे साटलेवाडी संघाला आणि एक गुण मिळतोय तो या झरेवाडी संघाला. आक्रमण अभि, ज्यानं काल सुद्धा एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलं होतं. पहिल्या सत्रामध्ये अभि स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे, मात्र two plus two is equal to four point, चार गुणांची कमाई आहे निश्चितपणे. ओंकार यांचा निर्देश येतोय की आता चार गुण प्राप्त झालेले आहेत. टाइम आउट घेतला जातोय. पुकार आहे, आपण तयार व्हायचंय. सौरभ, आता मात्र सौरभनं चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. राईट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं यशस्वी प्रयत्न नक्कीच असणार आहे. एक गुणांक प्राप्त करतोय सौरभ. बाबू येतोय चढाईसाठी. अभिला या ठिकाणी विश्रांती दिली जाते कारण अभि थोडासा दुखापतग्रस्त आहे, त्यामुळे आता चढाईपट्टूची जबाबदारी स्वीकारणार आहे तो बाबू. हा सुद्धा एक अतिशय भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू आहे. कबड्डी खेळामध्ये जर का खेळाडू कसा असावा तर तो या बाबूसारखा असावा. दोन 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 एक. हॅलो,
अरे शी.
नाही नाही तो नंतर लागला. दो, दोन point, two point. Official time. Single point, single point घ्या, सिंगल पॉईंट.
अरे पाय पायात लागलं, पाय जातो.
Raider out.
बाहेरून बाहेरून नाही, बाहेरून नाही.
हॅलो हॅलो, हा आला का भाई आला का? हा भाई आला ना. हॅलो, भाई आला ना की सांग की ते बाटले आहे ना, त्यांच्या इथे जायला सांगितलं, नल मोडलाय म्हणून तिथे पाण्याचा. हा सांगा. काय लक्ष राहायला.
हॅलो हॅलो, चला पहिला सेमीफायनलचा सामना या मैदानावर होताना बघायला मिळतोय. दोन्ही संघ जर का बघितले तर एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन बघायला मिळतंय. जबरदस्त सेमीफायनलचा सामना या मैदानावर निश्चितपणे रसिक प्रेक्षकांना बघायला मिळतोय. याच्या पुढचा सामना दुसरा सेमीफायनलचा होणार आहे, तो आरवली वर्सेस लोवले. आपल्यासाठीचा पहिला पुकार. ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. बजर झालेला आहे. पहिल्या दोन चढाया निष्फळ झाल्यामुळे आता मात्र या रेडमध्ये एखादा गुण घ्यावा लागणार आहे तो बाबू याला, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. एक जबरदस्त डिफेन्स आहे, एक गुण मिळतोय. पुन्हा एकदा पहिल्या सत्रामध्येच आता मात्र एक उभारी घेण्याचा प्रयत्न आहे. बाबू मैदानाच्या बाहेर आहे, अभि मैदानाच्या बाहेर आहे. आता मात्र काय होणार आहे बघूया. सुपर ट्रॅकल ऑन असताना सौरभ चढाईसाठी सज्ज होतोय, राईट कॉर्नरला टिपतोय. आता मात्र हा शेवटचा चढाई पट्टू आहे. एक जबरदस्त उभारी घेण्याचा आता प्रयत्न आहे.
एक उभारी घेण्याचा प्रयत्न साटलेवाडी संघाकडून. एका वेळेस वाटलं होतं सुरुवातीला की एक दबाव हा शेवटपर्यंत राहतो की का साटलेवाडी संघावर, मात्र साटलेवाडी संघानं या ठिकाणी आता मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या केलेला आहे. नऊ नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू पोषतंत्र केला जातोय. थ्री पॉईंट साटलेवाडी, एक बोनस गुण मिळतोय तो या झरेवाडी संघाला. सेमीफायनलचा सामना आहे, अंतिम सामन्याकडे घेऊन जाणारा हा सामना आहे, त्यामुळे दोन्ही संघांसाठीचा महत्वाचा सामना आहे. जो संघ विजेता होणार आहे त्या संघासमोर जो संघ सेमीफायनल मध्ये पराभूत संघ झालेला असेल त्या संघाला तिसरं पारितोषिक देण्यात येईल आणि जो संघ पराभूत होणार आहे फायनल मध्ये त्या संघाबरोबर जो सेमीफायनल मध्ये संघ पराभूत झालाय त्या संघाला चौथं पारितोषिक देण्यात येणार आहे. निदान रेषा पार करतोय सौरभ आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. बऱ्याचशा वेळानंतर साधारणतः एक ते दोन मिनिटांच्या कालावधीनंतर अभिप आता मात्र मैदानात येतोय. दोन दोन एक दोनचा फुलांत संघ असताना अतिशय जबरदस्त खेळाचं प्रदर्शन आहे दोन्ही संघांकडून. वारंवार चढाया जर का बघितल्या तर एका बाजूला अभि वारंवार चढाई करतोय, इकडे बघितलं तर सौरभ चढाई करतोय. एक दोन्ही जे चढाईपटू आहेत, चढाई रायडर आहेत, अतिशय जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करताना दोन्ही खेळाडू बघायला मिळत आहेत. दहा नंबर जर्सी परिधान केलेला सौरभ एक नावाजलेला असा खेळाडू आहे, ज्याला कित्येक मैदानाचा अनुभव ज्याच्या पाठीशी आहे, असा सौरभ निदान रेषा पार करतो. आणि सामन्याचं मध्यंतर, मध्यंतराला गुणफलक आहे साटलेवाडी अकरा तेरा गुण झरेवाडी संघाचे, तेरा अकरा अकरा तेरा. निर्णायक सत्रामध्ये दोघांसाठी ही महत्वाची वेळ आहे. चढाईसाठी सज्ज होतोय. दुसऱ्या सत्रामध्ये पहिली चढाईचा मान जातोय तो साटलेवाडी संघाला आणि साटलेवाडी संघाकडून आक्रमण कोण करत असेल तर तो सौरभ करतोय. दहा नंबर जर्सी परिधान केलेला स्वतः कर्णधार. एक कबड्डीला साजेसा असा खेळाडू कसा असावा तर तो सौरभ सारखा असावा, अभि सारखा असावा, सुयश सारखा असावा, बाबू सारखा असावा. एक जबरदस्त खेळाडू नक्कीच आपल्याला मैदानात आपला खेळ दाखवताना बघायला मिळतात. अभि एक उंच बोरा चढाईपटू आहे, ज्याला दोन नंबरची जर्सी परिधान केले झरेवाडी संघाकडून, ज्याला कित्येक मैदानावर सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा बहुमान मिळालेला आहे. पुन्हा एकदा सौरभ चढाईसाठी सज्ज होतोय. दोन दोन एक दोनचा फुलांत संघ असताना या ठिकाणी दहा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. अतिशय जबरदस्त सामना या ठिकाणी सौरभला जेरबंद केला जातोय लेफ्ट कॉर्नर मधून आणि सौरभ मैदानाच्या बाहेर जातोय. एक गुण मिळतोय झरेवाडी संघाला. अभिचा जर का बघितलं तर प्रत्येक रेड मध्ये बोनस गुण घेण्याचा प्रयत्न असतो. गडी बाद करता जरी आला नाही तरी बोनस गुण घेण्याचा तेवढा प्रयत्न नक्कीच प्रत्येक रेड मध्ये घेतला जातो. बघूया, बारा दोन नंबर जर्सी परिधान केलेला अभि चढाईसाठी सज्ज होतोय. दुसऱ्या सत्राचा खेळ चालू असताना अभिला जेरबंद केला जातोय, सौरभ मैदानात येतोय. जबरदस्त सामना आहे. आता मात्र सामन्याची रंगत वाढत चाललेली आहे. बघूया एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघांकडून. सेमीफायनल कसा असावा तर तो असा असावा. लेफ्ट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न आहे. सौरभ यशस्वीरित्या निश्चितपणे प्रयत्न करतोय, त्यात यशस्वी होतोय, एक गुण प्राप्त होतोय. गुणफलक काय नक्कीच आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळतोयच. एक नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू सात विरुद्ध एक असं आक्रमण करताना सामन्यातील पंच अतिशय नावाजलेले असे पंच आहेत ओंकार लोध आहेत आणि सचिन जठ्या, एक नावाजलेले असे पंच आहेत. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक जबरदस्त जेरबंद केला जातोय, एक सांघिक पकडीचा नमुना पेश केला जातोय. आता मात्र इकडे बघितलं टाइम आउट घेतला जातोय. थोडस चर्चासत्र म्हणून थोडस चर्चासत्र झाल्यानंतर पुन्हा एकदा सौरभ चढाईसाठी येतोय. एक सौरभची जर का भूमिका बघितली तर लाख मोलाची भूमिका या मैदानावर सौरभ याच्याकडून बघायला मिळते. दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना सौरभ ज्यानं दहा नंबरची जर्सी परिधान केली. आजच्या या सामन्याचा हिरो जर का बघितला तर तो सौरभ असेल, सुयश असेल, इकडे बाबू असेल, अभि असेल आणि त्यांचे साथीदार असतील. एक जबरदस्त सगळ्यांनी चांगला प्रयत्न केला जातोय. बघूया कुठला संघ अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे. आत्ताच्या सामन्यात जो संघ विजेता होणार तो संघ फायनल सामन्यात प्रवेश करता होणार. आता मात्र या खेळाडूवर जबाबदारी सोपवली जाते ती कर्णधाराकडून. छोटासा खेळाडू जरी असला तरी अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे असा खेळाडू सुयशच्या बाजूने खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय सौरभ. दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो सौरभ अमरे, ज्याला कित्येक मैदानाचा अनुभव आहे असा हा खेळाडू. या ठिकाणी बघूया पुशतंत्र केला जातो. एका वेळेस वाटलं होतं सौरभ मध्यरेषेला स्पर्श करतो की काय, मात्र शेवटच्या क्षणी सौरभला धक्का तंत्राचा वापर केला जातोय आणि सौरभ मैदानाच्या बाहेर जातोय. अभि मैदानात येतोय. दोन नंबर जर्सी परिधान केलेला अभि चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. बघूया दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना त्या सामन्याचं जर का विशेष बघितलं, नवनीत थोडासा पुढे आला होता आणि अभिला एक गुण प्राप्त होतोय. नवनीत मैदानाच्या बाहेर जातोय. जर का बघितलं तर जेव्हा अभि मैदानात असतो तेव्हा साटलेवाडी संघाचा सौरभ मैदानाच्या बाहेर असतो आणि जेव्हा सौरभ मैदानात असतो तेव्हा इकडं अभि मैदानाच्या बाहेर असतो. मला वाटतं दोघांनी ठरवून ठेवलेलं आहे, दोघांपैकी एकानंच कोणीतरी मैदानात थांबायचंय. पुन्हा एकदा सुयश चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. सुयशची जबाबदारी वाढणार आहे. हा सुद्धा एक चांगला खेळाडू आहे ज्याला कित्येक मैदानाचा अनुभव आहे. आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. एक शांत संयमी खेळाडू म्हणून सुयश याच्याकडे बघितलं जातं. इकडे जर का बघितलं तर अभिचा सुद्धा खेळ एक जबरदस्त खेळ निश्चितपणे आपल्याला आपल्या या पंचक्रोशीमध्ये संगमेश्वर तालुक्यामध्ये अभि याचा खेळ बऱ्याचशा ठिकाणी बघायला मिळतोय. हा सुद्धा एक शांत संयमी खेळाडू, एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची गणना होते, असा अभि चढाईसाठी सज्ज होतोय. बोनस ऑफ आहे, पाच विरुद्ध एक असा आक्रमण करताना अभि या ठिकाणी निदान रेषा पार करतोय. आता मात्र बोनस ऑफ असणार आहे. पाच डिफेंडर मैदानात असताना पुन्हा एकदा शेवटची पाच मिनिटं, गुणफलक सोळा चौदा, सोळा झरेवाडी चौदा साटलेवाडी, शेवटची पाच मिनिटं आहेत. आता मात्र सामना थोडासा रंगतदार अवस्थेत, मात्र सौरभला आणणं गरजेचं आहे मैदानात. सौरभ जर का जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर राहिला फायदा होणार आहे झरेवाडी संघाला. तीन नंबर जर्सी परिधान केलेला या ठिकाणी सुयश, एक गुण आहे निश्चितपणे, एक गुण आहे त्या ठिकाणी. शेवटच्या जबरदस्त कामगिरी पार पाडताना प्रेम आपल्याला बघायला मिळतोय. पुन्हा एकदा नावातच प्रेम आहे, त्याच्यामुळे मोबाईल नक्कीच बाहेर येणार आहे. आक्रमण होत आहे, दोन नंबर जर्सी परिधान केलेला चढाई पट्टू या ठिकाणी सन्माननीय रवींद्र पाताडे साहेब यांच्याकडून आपल्या या मंडळासाठी पाचशे रुपयांची देणगी आलेली आहे. रवींद्र पाताडे यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या या मंडळाच्या वतीनं, धन्यवाद. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय सौरभ. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण असताना पाच विरुद्ध एक असं आक्रमण करताना सामना आता मात्र शेवटची चार मिनिटं आहेत. वेळाधिकारी रोशन यांचा निर्देश येतोय की शेवटची चार मिनिटं आहेत. अशा वेळेस झरेवाडी संघ सुद्धा एक शांत संयमी खेळाडूंचा भरणा असणारा असा संघ आहे आणि तिकडे जर का बघितलं तर साटलेवाडी संघ सुद्धा एक अष्टपैलू खेळाडूंचा भरणा आहे. ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. पहिल्या दोन चढाया निष्फळ झाल्यामुळे आता मात्र अभिला कसरत करावी लागणार आहे. अभिला कसरत करावी लागणार आहे. बघूया, दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. यशस्वी होणार आहे का बघूया, आणि मला वाटतं निश्चितपणे यशस्वी आहे. एक गुण आहे. सामन्याची वेळ कमी होत चाललेली आहे, रंगत मात्र वाढत चाललेली आहे. पुन्हा एकदा सौरभ चढाईसाठीच येतोय. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना दहा नंबर जर्सी, शेवटची तीन मिनिटं आहेत, लास्ट थ्री मिनिट्स. अशा वेळेस दहा नंबर जर्सी परिधान केलेला सौरभ निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. तीन मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. गुणफलक जर का बघितलं तर नक्कीच आपल्याला या गुणफलकावर बघायला मिळतंय सतरा पंधरा असं गुणफलक आहे. दोन गुणांनी पिचालीवर संघ आहे तर साटलेवाडी संघ आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये. बघूया, सौरभनं चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. इकडे जर का बघितलं तर संयम राखणं गरजेचं आहे झरेवाडी संघाला. अभि सुद्धा एक नावाजलेला खेळाडू आहे, तिकडे सौरभ सुद्धा नावाजलेला खेळाडू आहे. हा निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. तीन मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक असताना या ठिकाणी तिसरा आणि अंतिम पुकार आरवली वर्सेस लोवले.
ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. आता मात्र सुयशला प्रयत्नांची पराकाष्ठा ही नक्कीच करावी लागणार आहे, कारण बजर झालेला आहे. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. बघूया का यशस्वी होतो का. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना शेवटची दोन मिनिटं आहेत. एक गुण आहे या ठिकाणी दोन एक एकचं क्षेत्ररक्षण आहे. आता मात्र रणनीतीचा वापर हा निश्चितपणे होणार आहे झरेवाडी संघाकडून. दोन एक एकचं क्षेत्ररक्षण असताना अभि खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. बघूया अभिला पकडण्यात, अभिला थोपवण्यात यश मिळतं का साटलेवाडी संघाला. निदान रेषा पार करतोय. अभिला माहिती आहे की आता आपण कसा खेळ करणं गरजेचं आहे. नक्कीच संघ व्यवस्थापक असतील यांनी सुद्धा कानमंत्र दिलेला असणारच अभि याला. सौरभ येतोय. ही चढाई महत्वाची असणार आहे सौरभ याची करणं.
बोनस घ्या.
ही डुअर डायरेक्ट आहे. विशेष बघितली तर दोन्ही संघांसाठी ही चढाई महत्वाची असणार आहे. आता मात्र प्रेक्षकांच्या सुद्धा नजरा या ठिकाणी लागलेल्या आहे. सौरभला स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न केला जातोय. हा सुद्धा सामन्याचा टर्निंग पॉइंट निश्चितपणे असणार. शेवटचं एक मिनिट आहे. सौरभ मैदानाच्या बाहेर गेलाय. शेवटच्या काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. सामना सेकंदावर आलेला आहे. काही क्षणांवर सामना आलेला असताना नवनीत चढाईसाठी सज्ज होतोय. आता मात्र नवनीत कसरत कसरत करतो का कसरत करतो का हे नक्कीच आपण या वेळेस मात्र बघणार आहोत. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. सुपर ट्रॅकल ऑन आहे. अशा वेळेस एक नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू आहे. निदान रेषा व्हॅलिड करतोय. सामना आता मात्र झरेवाडीच्या बाजूने झुकलेला आहे. जिथं ज्या ठिकाणी सौरभला बाद केलं त्या ठिकाणी सामनाचा टर्निंग पॉइंट होता. पुढच्या दोन्ही संघांनी मैदानाच्या दिशेने यायचंय. आरवली वर्सेस लोवले आपल्यासाठीचा तिसरा आणि अंतिम पुकार. काही क्षणांचा खेळ शिल्लक आहे. नवनीत चढाईसाठी सज्ज होतोय. थोड्याच वेळात पंत सामना संपल्याची उद्घोषणा करणार असताना नवनीतला या ठिकाणी डिफेन्स केला जातोय आणि वेळ संपतोय. गुणफलक आहे वीस सोळा. चार गुणांनी या ठिकाणी झरेवाडी संघ विजेता होतोय. अंतिम सामन्यात प्रवेश करता होतोय. दोन्ही संघांचं अभिनंदन. साटलेवाडी संघानं सुद्धा थांबायचंय. साटलेवाडी संघ आपण थांबायचंय, जायचं नाहीये, कारण अंतिम सामन्यात जो संघ विजेता होणार आहे त्या संघासमोर जो संघ सेमीफायनल मध्ये पराभूत झालेला आहे त्या संघाला तिसरं पारितोषिक देण्यात येणार आहे. सन्माननीय प्रशांत साळवी.